नमस्कार. या लहान मुलीला शिकून मोठं व्हायचं नाही तर कसं मोठं व्हायचं आहे ते पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल सोशल मीडियावर आपल्याला व्हिडिओंचा खजिना पाहायला मिळतो. त्यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे तर काही धक्कादायक व्हिडिओ आपण पाहतो. यामध्ये अलीकडे लहान बाळांचे व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. यामध्ये त्यांचे बोबडे बोल, त्यांचं खेळणं, त्यांचं वागणं हे आजकाल लोकांना भुरळ पाडत आहे. असाच एक व्हिडिओ आहे, तो सध्या तुफान व्हायरल होतो आहे. व्हिडिओमधील मुलीला शाळा न शिकता काय करायचं आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा.
काय करते? शाळेला जाते का काय करते?
म्हशी राखते.
शाळेला?
नाही जात.
शाळेला नाही जायचं?
हा.
मग काय काय करते तू?
म्हशी राखते.
किती म्हशी राखते?
दोन.
आणि काय करते म्हशी राखून?
बसते म्हशी सहित.
तू डॉक्टर होणार आहे ना?
नाही.
तू म्हणली की मला मी डॉक्टर होणार आहे म्हणून.
नाही होत.
मग काय करते तू?
ते म्हशी राखते.